ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. ओम नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्झायाणं, नमो लोये सव्वसाहूनम. आचार्य भगवान कुंदकुंद स्वामी की जय. आचार्य भगवान नेमीचंद्र स्वामी की जय. आचार्य भगवान शांतिसागर महाराज की जय. आचार्य भगवान विद्यासागर मुनिराज की जय. समस्त मुनि संघ की जय. जय जिनेंद्र. श्रावक बंधू आणि भगिनींनो, आजच्या या दहाव्या भागामध्ये आपण जिनवाणीच्या आधारे आपल्या स्वरूपाची ओळख, ज्यामध्ये सर्वज्ञ भगवान यांनी प्रत्यक्षपणे जाणलेले संपूर्ण ब्रह्मांड याचे ज्ञान सर्व जीवांच्या कल्याणार्थ आचार्य परंपरेने आपल्यापर्यंत येऊन पोचले, असे दिव्य ज्ञान समजून घेण्याचा अयशस्वी का होईना आपल्या संपूर्ण शक्तीने प्रयत्न करू. जर या मनुष्य जीवनामध्ये यावर लक्ष केंद्रित केले नाही तर भविष्यामध्ये आपल्याला मनुष्य जन्म मिळणे फार दुर्लभ होऊ शकते. आज जी अनुकूलता आहे ती परत मिळेल यामध्ये शंका निर्माण होते. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसे आपण यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आचार्य भगवंतांनी आपल्या लिपिबद्ध ग्रंथामध्ये सहा द्रव्य, नऊ पदार्थ, त्यामध्ये जीव हा षटकाय लेशाधारी आहे, जो चतुर्गतीमध्ये भ्रमण करतो. त्या जीवाने रत्नत्रय धारण केले तर तो संसार अवस्थेतून मुक्त होऊन सिद्धशिलेवर कायमस्वरूपी अनंत सुखामध्ये विराजमान होतो. त्या व्यतिरिक्त इतर जीव हे संसारामध्ये जन्ममरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भ्रमण करत राहतात व दुःखमय अवस्थेला प्राप्त होतात. हे सर्व वर्णन केलेले आहे. आचार्य भगवंतांनी केलेले वर्णन सर्व सर्वज्ञ भगवंतांनी सांगितलेल्या जिनवाणीचा आधार ठेवून परंपरेनुसार केलेले आहे. त्यामुळे आपण भक्तिभावाने सर्व समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्यायोगे आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान होऊन आपल्याला परमात्मा प्राप्तीचा मार्ग मिळेल व आपले कल्याण होईल. वर्तमान अवस्थेतील आधुनिक ज्ञानाचा कालावधी हा आपल्या ऋषीमुनींच्या ज्ञानाच्या कालावधीपेक्षा खूप कमी आहे. त्यामुळे जो अनुभव ऋषीमुनींच्या ज्ञानामध्ये आहे तो आधुनिक ज्ञानापेक्षा अतिशय विशेष विलक्षणयुक्त आहे. त्यामध्ये असणारा विचार अतिशय सखोल व दूरदर्शी आहे.
आपल्या ऋषीमुनींच्या ज्ञानामध्ये संपूर्ण ब्रह्मांडातील जीवाचा विचार केलेला आहे, त्यांच्या कल्याणाचा मार्ग सांगितलेला आहे. कोणत्याही जीवाचा घात न करण्याचा त्यागमय विचार क्षमा, दया, शांतीने व्याप व्याप्त केलेला. आधुनिक ज्ञानामध्ये व्यापारी वृत्ती असल्यामुळे असणारे संशोधन ज्ञान मानवी स्वभावामध्ये व्यापारयुक्त बदल करत आहेत. त्यामध्ये आध्यात्मिक विचारधारा अखंड राहण्याचा थोडा अडथळा निर्माण होऊ शकतो, कारण आध्यात्मिक विचारधारेमध्ये मोह कमी करण्याचा दृष्टिकोन ठेवला जातो, परंतु आधुनिक ज्ञानामध्ये व्यापार वृत्तीमुळे मोह कमी होऊ शकत नाही. त्यामुळे मनुष्यधारणेमध्ये विकार निर्माण होऊ शकतो. आध्यात्मिक विचारधारेमध्ये सर्वज्ञता प्रकट करण्यासाठी मोहाचा अत्यंतिक अभाव केला जातो. त्यासाठी त्याग व वैराग्य अवस्था निर्माण करावी लागते. हे वर्तमान अवस्थेला अनुकूल नसल्यामुळे मोह कमी करण्याचा विचार होणे कमी आहे. त्यामुळे गुणस्थानात वाढ होऊ शकत नाही. आध्यात्मिक विचारधारेमध्ये गुणस्थान कसे वाढेल याचा दृष्टिकोन ठेवला आहे. मोह कमी होणे आणि गुणस्थान वाढणे हे एकच आहे. ज्याप्रमाणे प्रकाश असणे व अंधार नष्ट होणे त्याप्रमाणे. मोह कमी करण्याचा परिणाम शरीर प्रकृतीवर पडतो. त्यामुळे त्या ज्यांची शरीर प्रकृती कमजोर आहे ते गुणस्थानात वाढ करणे त्यांना अवघड जाऊ शकते. त्यामुळे आचार्यांनी या पंचम काळामध्ये सातवे गुणस्थान होऊ शकते असे सांगितले. त्यापुढील गुणस्थानाचा अभाव सांगितला आहे. गुणस्थानाच्याच आधारे आचार्यांनी भविष्यामध्ये होणाऱ्या गतीचा बंध सांगितला आहे. जेवढे आपले गुणस्थान जास्त असेल तेवढीच आपली भविष्यामध्ये गती चांगली असेल असे आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे आपण आपले गुणस्थान वाढवण्याचा पुरुषार्थ करण्याचा प्रयत्न आपल्या शक्तीनुसार केला पाहिजे. गुणस्थानाचे सर्व वर्णन तसेच जीवांच्या अवस्थेचे वर्णन आचार्य भगवान नेमीचंद्र यांनी आपल्या गोमटसार जीवकांड व गोमटसार कर्मकांड या धर्मग्रंथामध्ये केलेले आहे. या ग्रंथाचे आपण भक्तिभावाने स्वाध्याय केला पाहिजे. असाता कर्मोदयामुळे आपल्याला भूक तहान लागत राहते. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपला पुरुषार्थ खर्च करत राहतो. त्या इच्छापूर्तीमुळे आपल्याला जीवनशक्ती प्राप्त होत राहते. त्यामुळे आपल्याला स्थिर सुखाची अनुभूती होते. परंतु त्याचा कालावधी छोटा असल्यामुळे आपल्याला सतत प्रयत्न करावे लागतात. एखाद्या वेळी नैसर्गिक आपत्तीमुळे इच्छापूर्ती होऊ शकत नसल्यामुळे आपले जीवन संकटात पडू शकते. यासाठी आपण आधुनिक ज्ञानाचा वापर करून जीवन वाचविण्याचा प्रयत्न करत असतो. या सर्व प्रक्रियेमध्ये जीवाचा मोहभाव वाढू शकतो. अशा अवस्थेमध्ये मोहत्याग होऊ शकत नाही. परंतु ज्या साधकांना मोहत्याग करावयाचा आहे असे साधक संलेखना धारण करतात. ही सर्वसामान्यासाठी अवघड प्रक्रिया आहे. प्रत्येकाला जीवनत्याग एक ना एक दिवस करावयाचाच आहे. त्यामुळे मोहत्याग जरी कठीण वाटत असला तरी त्याची सवय ठेवणे गरजेचे आहे. कारण विकारयुक्त जीवनत्याग हा त्या जीवासाठी भविष्यकाळामध्ये हानिकारक आहे. अशा जीवाला अशुभ गती प्राप्त होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून आपण शुभ गतीला प्राप्त होण्यासाठी मोहत्यागाची सवय ठेवणे गरजेचे आहे. मोहत्यागामध्ये अहिंसेचे जास्त पालन होत राहते. हिंसेमध्ये मोह कषायांची तीव्र वाढ होते, त्यामुळे गुणस्थानात घसरण होते. गुणस्थानाची घसरण रोखण्यासाठी आपण हिंसायुक्त क्रिया त्यागली पाहिजेत. मांसाहारामध्ये हिंसा करून जीवाचा घात केला जातो, त्यामध्ये मोह कषायांची तीव्रता जास्त आहे. आपल्या गुणस्थानामध्ये वाढ होणे अशक्य आहे, त्यामुळे मांसाहार या प्रक्रियेमध्ये वर्ज्य आहे. मोहाच्या आत्यंतिक अभाव करण्याच्या क्रियेला तप म्हणलेले आहे. इच्छेचा निरोध करणे म्हणजे तप होय. तपामध्ये जर मोह कमी होत असेल तर गुणस्थान वाढून आपल्याला आत्मानुभूती होऊन परमज्ञानाकडे जाण्याचा मार्ग मोकळा होतो. मोहाचा अभाव करण्याचे जर जीवन लक्ष केले तर कधी ना कधी परमात्मा प्राप्त होईल या शंका नाही. परंतु वर्तमान हुंडाव सर्पिणी पंचम काळामध्ये ही अवस्था दुर्मिळ आहे. दान प्रक्रियेमध्ये मोहत्याग होऊ शकतो. तसेच पूजनामध्ये मान कषाय कमी होऊन भक्तिभाव प्रगट होतो. त्यामुळे पूजन आणि दान ह्या क्रिया श्रावकांना सांगितल्या आहेत. जे तप करण्यामध्ये असमर्थ आहेत अशांनी पूजन दा व दान आपल्या शक्तीप्रमाणे केले पाहिजेत. पूजन सर्वज्ञ परमात्म्याचे असावे, दान हे सत्पात्री असावे. दानाचा दुरुपयोग असू नये. आचार्य समंतभद्र स्वामींनी याचे वर्णन रत्नकरंडक श्रावकाचार या धर्मग्रंथामध्ये केलेले आहे. श्रावक बंधूंनी हा ग्रंथ नियमित वाचन केला पाहिजे. त्यामुळे आपले मन भक हे भक्ती मार्गामध्ये स्थिर होऊन आत्मानुभूतीकडे मार्गी लागेल व आपले कल्याण होईल. जय बोलो महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.